आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊया, भगवंत आपल्या भक्तांना कोणत्या सिद्धी प्रदान करतात. आपण आपल्या जीवनातही अंशात्मक होईना अनुभव घेतोच, तो म्हणजे भगवंताच्या कृपेचा. पण भक्तांच्या ह्या सांसारिक इच्छा असतात व त्याच्या पूर्तीसाठी ते जप, पारायण, भजन, पूजन सारे काही करीत असतात. ध्येय, लक्ष जर का एकच असेल व त्याच्या प्राप्तीसाठी जर का भक्त सर्व प्रकारे नित्य अखंड भगवंताची भक्ती करीत असेल तर तो ते ध्येय, ते लक्ष भगवंताच्या कृपेमुळे प्राप्त करतोच. हे झाले सामान्य अनुभव. पण काही व्यक्तींजवळ असे काही श्रेष्ठत्व असते की ते त्यामुळे असामान्य व्यक्ती म्हणून प्रसिद्ध होतात. जसे की गिनीज बुकात नाव नोंदणाऱ्या व्यक्ती, तसेच आपल्या भारतात गानकोकिळा म्हणून प्रसिद्ध झाल्या त्या माननीय लता मंगेशकर दिदी ह्या होत. याहीपेक्षा भक्ताची निस्वार्थ भक्ती जेव्हा श्रेष्ठत्वास पोहोचते त्यावेळी भगवंत त्यास अंशतः का होईना एखादी सिद्धी प्रदान करतातच. याहीपेक्षा श्रेष्ठ साधू संत ऋषी मुनी यांना जन्मताच सिद्धी प्राप्त असतात. त्यांना ह्यासाठी काही विशेष प्रयत्न करावे लागत नाही. तर काही साधू संत ऋषी मुनी भगवंताची तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त करतात व त्यांचा उपयोग आपल्या भक्तांच्या, शिष्यांच्या कल्याणासाठीच करतात. त्यात त्यांना स्वतःचा असा स्वार्थ नसतो. पण सिद्धींचा दुरुपयोग होणार नाही याकडे देखील ते लक्ष ठेवतात किंवा त्यांचे लक्ष असते. सिद्धींचे प्रकार बरेच आहेत. एक, प्रतिभा. एखादा पदार्थ सूक्ष्म आहे, तो भूतकाळात होता की नाही किंवा भविष्यकाळात केव्हा निर्माण होणार आहे याचे यथार्थ ज्ञान होणे म्हणजे प्रतिभा सिद्धी होय. दोन, श्रवण सिद्धी. एखादे भजन गाणे खूप वर्षापूर्वी ऐकले आहे, त्याची आठवण होताच ते फक्त स्वतःलाच स्पष्टपणे ऐकू येणे म्हणजे श्रवण सिद्धी होय. तीन, वार्ता. कोणत्याही व्यक्तीच्या मनात काय विचार सुरू आहे ते समजणे, मग ती व्यक्ती जवळ असो की दूर असो, पण केवळ ह्या सिद्धीने त्या व्यक्तीच्या मनातील विचार जाणून घेता येतात. हिला वार्ता सिद्धी असे म्हणतात. चार, दर्शन. कोणताही प्रयत्न न करता भगवंताचे दिव्य दर्शन होणे, साधू संतांचे दिव्य दर्शन होणे म्हणजेच दर्शन सिद्धी होय. पाच, आस्वाद. कोणत्याही फळाचा, पक्वान्नाचा मनात केवळ विचार येताच त्याचा स्वाद जिभेस प्राप्त होणे यास आस्वाद सिद्धी असे म्हणतात.
6. वेदना. अंतःकरणाद्वारे दिव्य स्पर्शाचा अनुभव होणे, दिव्य सुगंध येणे, तसेच दिव्य रत्न किंवा कोणतीही वस्तू केवळ इच्छा करताच प्राप्त होणे वेदना सिद्धी होय. काही सिद्धी ईश्वर कृपेने पंचमहाभूतांपासून प्राप्त होतात. त्यात सातवी पृथ्वीतत्व. स्वतःचे शरीर जाड करणे, बारीक करणे, वयाच्या एकाच अवस्थेत टिकून राहणे, त्वरित बाल्यावस्था, युवावस्था, वृद्धावस्था धारण करणे, दिव्य सुगंध प्राप्त करणे. 8. जलतत्व. जलात निवास करणे, कुठेही त्वरित जल निर्माण करणे, समुद्राचे जल पिऊन टाकण्याची सुद्धा ताकद ह्या सिद्धीत असते. सृष्टीत ज्या जलाचे दर्शन व्हावे किंवा प्राप्त व्हावे, जसे की गंगाजल, ते त्वरित तेथे प्राप्त करणे. हातात कोणतेही पात्र न घेता भरपूर जल धारण करणे. रसहीन वस्तू किंवा फळ रसाळ करणे. जल तेज वायूने शरीर धारण करणे होय. 9. अग्नितत्व. शरीरातून अग्नी निर्माण करणे, अग्नीत प्रवेश करणे, दुष्ट व्यक्तीस भस्म करण्याची शक्ती प्राप्त होणे, पाण्यावर, हातावर, मुखात अग्नी निर्माण करणे. 10. वायुतत्व. मना समान वेगवान होणे, परकाया प्रवेश करणे, पर्वत उचलणे, केवळ बोटाने भूमी भयकंपित करणे. 11. आकाशतत्व. शरीरास सावली रहित करणे, अदृश्य होणे, आकाशात विचरण करणे. 12. मानस सिद्धी. मनाच्या इच्छेनुसार कोणतीही वस्तू उपलब्ध करणे, मनाला वाटेल तेथे देशात परदेशात कोणत्याही स्थानी क्षणात प्रकट होणे, वश करणे, सृष्टीत कुठे काय सुरू आहे ते पाहणे. 13. प्राजपत्य सिद्धी. छेदन करणे, कुणालाही क्षणात बांधणे, मोकळे करणे. 14. ब्राह्मण ऐश्वर्य. प्रतिसृष्टी निर्माण करणे, चांगल्याचे वाईट व वाईटाचे चांगले करण्याची शक्ती प्राप्त होणे. ह्या सर्व सिद्धींचे वर्णन श्री शिव महापुराण उत्तरखंड अध्याय 38 मध्ये वर्णित आहे. या व्यतिरिक्त देखील अनिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, महिमा, ईशित्व, वशित्व, सर्व कामावसायिता, सर्वज्ञत्व, दूरश्रवण, परकाया प्रवेश, वाक्सिद्धी, कल्पवृक्षत्व, सृष्टी तसेच संहार सामर्थ्य, अमरत्व, सर्व न्यायकत्व, भावना सिद्धी ह्या 18 सिद्धी ब्रह्मवैवर्त पुराणात श्री कृष्ण जन्म खंडात वर्णित आहेत. ह्या तर केवळ मुख्य सिद्धी व त्यांचे एक दोन उदाहरणे आहेत. एकेका सिद्धीत अनेक सिद्धी आहेत, अशा हजारो सिद्धी आहेत. आपण तर सारे सांसारिक जन आहोत, भक्त आहोत.
इतक्या श्रेष्ठत्वास जरी पोहोचू शकलो नाही तरी देखील मिळालेल्या ह्या अनमोल मानवी जीवनात भगवंताची भक्ती जर का मन लावून अखंड श्रद्धेने प्रेमभावाने जर केली तर ह्या सिद्धीतील अल्पसा तरी अनुभव आपणास आपल्या जीवनात येईलच व तो यावा अशी इच्छा असेल तर भगवंताची भक्ती केलीच पाहिजे. प्रस्तुत माहिती श्री शिवमहापुराण व ब्रह्मवैवर्त पुराणातून संकलित करून या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.